हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या 25 जूनला वार आहे मंगळवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी. जेव्हा संकष्टी चतुर्थी ही मंगळवारी येते तेव्हा अंगारक योग हा तयार होतो आणि या चतुर्थीला अंगारकी संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. संकष्टी चतुर्थी ही साक्षात गणपती बाप्पांना समर्पित असते आणि या दिवशी व्रत करून गणपती बाप्पांची विधिवत पंचोपचारे पूजाही केली जाते आणि बाप्पांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेतला जातो. 25 जून रोजी आलेली अंगारकी संकष्टी चतुर्थी ही वर्षातली सर्वात मोठी चतुर्थी मानली जाते. तर या दिवशी आपण जर व्रत केलं तर वर्षातील आपल्याला 21 संकष्टी चतुर्थीचं फळ हे मिळत असतं. तर या दिवशी पृथ्वी तलावरती गणेश तत्व हे खूप जास्त प्रमाणात जागृत अवस्थेत असतं आणि त्यामुळे या दिवशी अनेक जण उपाय, सेवा आणि उपासना आणि व्रत करत असतात आणि आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होण्यासाठी बाप्पांकडे प्रार्थना करत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय खास आणि प्रभावी उपाय मुलांसाठी शेअर करणार आहे. प्रत्येक आईने न चुकता आपल्या लहान मुलांसाठी ते मोठ्या मुलांपर्यंत सर्वांसाठी तुम्हाला 11 लवंगांचा हा प्रभावी उपाय करायचा आहे. जर तुम्ही हा उपाय या दिवशी केला तर 100% तुमच्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. मुलं अभ्यास करत नसतील तर मुलं अभ्यास करू लागतील आणि मुलांच्या लक्षात राहत नसेल किंवा मुलं भरपूर अभ्यास करून सुद्धा परीक्षेला जातात आणि परीक्षेला बसल्यानंतर त्यांना जर काही आठवत नसेल किंवा मुलांना अभ्यासच करावासा वाटत नसेल आणि अभ्यासात मुलांचं लक्ष लागत नसेल, मुलांना चांगले मार्क्स मिळत नसतील, प्रत्येक आई वडिलांना आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी काळजी असते आणि त्यासाठी प्रत्येक आई वडील हे भरपूर प्रयत्न करत असतात. त्यासोबतच मुलं सुद्धा प्रयत्न करत असतात, पण कधी कधी प्रयत्न करून सुद्धा आपल्याला यश मिळत नाही. अशा वेळेला आपण त्यांच्या इच्छापूर्तीसाठी मुलांसाठी जर काही प्रभावी उपाय केले तर त्या उपायांनी मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होते. आणि गणपती बाप्पा हे विद्येचे देवता आहेत, ज्ञान देणारे ज्ञानदेवता आहेत आणि म्हणूनच सर्वप्रथम बाप्पांना पूजनीय सुद्धा मानलं जातं. म्हणूनच आपल्याला हा उपाय उद्याच्या दिवशी मुलांसाठी करायचा आहे. उपाय अतिशय साधा सोपा आहे पण अतिशय प्रभावी आहे आणि हा उपाय केल्यानंतर तुम्हाला तुमच्या मुलांना नोकरी नसेल तर नोकरी मिळेल, मुलांच्या आयुष्यामध्ये काही अडचणी असतील तर त्या सुद्धा दूर होतील, मुलांचा विवाह जुळत नसेल तर विवाह योग सुद्धा त्यांचे जुळून येतील आणि मुलांच्या भविष्यामध्ये कधीही संकट विघ्न येणार नाही. इतका हा प्रभावी उपाय मानला जातो. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहेत 11 लवंग.
उपाय करण्याच्या आधी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट करायची आहे ती म्हणजे बाप्पांची पूजा. आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या बाप्पांच्या मूर्तीवरती तुम्हाला पंचामृताने किंवा कच्च्या दुधाने तुम्हाला अभिषेक हा घालायचा आहे. बाप्पांना प्रिय असणाऱ्या दुर्वा जास्वंदाचं फूल आणि लाल रंगाचा गंधाचा टिळक हा सुद्धा तुम्हाला लावायचा आहे. त्यांना खडी साखर, लाडू किंवा मोदक याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय हा तुम्हाला तुमच्या देवघरासमोरच करायचा आहे. सर्वप्रथम तुम्हाला आसन घ्यायचं आहे, त्या आसनावरती बसायचं आहे. मुलांना आपल्या शेजारी तुम्हाला बसायला घ्यायचं आहे. मुलांना सुद्धा बसण्यासाठी आसन द्यायचं आहे आणि 11 अखंड लवंगा, ज्या लवंगांना फूल असतं अशा 11 अखंड लवंगा घ्यायच्या आहेत. तुटलेल्या फुटलेल्या लवंगा तुम्हाला घ्यायच्या नाहीयेत. अखंड अशा 11 लवंगा घ्यायच्या आहेत आणि तुमच्या हातामध्ये म्हणजे उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि हातामध्ये घेतल्यानंतर तुम्हाला मूठ बंद करायचे आहे. मूठ बंद करून तुम्हाला गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे आणि तुम्ही हा उपाय आणि सेवा मुलांसाठी कशासाठी करत आहात असा तुम्हाला संकल्प करायचा आहे. तुमच्या मनातील इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि तुम्हाला या 11 लवंगा तशाच हातामध्ये ठेवून तुम्हाला 11 वेळेला गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. 11 वेळेला गणपती अथर्व शीर्षाचं पठण करून झालं की तुम्हाला सगळ्यात शेवटी एकदा फलश्रुती म्हणायची आहे आणि यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला बाप्पांकडे मनोभावे प्रार्थना करायची आहे. आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी प्रार्थना करायची आहे आणि याच्या 11 लवंग आहेत तर त्यातली एक लवंग तुम्हाला मुलांना खायला द्यायची आहे. 10 लवंग ज्या आहेत तर त्या तुम्हाला डबीमध्ये एखाद्या भरून ठेवायच्या आहेत, देवघरामध्ये बाप्पांसमोर ठेवायच्या आहेत आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवारी 26 जून या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे, देवाची पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर पुन्हा तुम्हाला एक वेळेला गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे, एकदा फलश्रुती म्हणायची आहे, एक लवंग तुम्हाला मुलांना खायला द्यायची आहे. पुन्हा तिसऱ्या दिवशी तुम्हाला सेम सांगितल्याप्रमाणेच करायचं आहे. असं तुम्हाला 11 दिवस 11 लवंग मुलांना रोज एक अशी खायला द्यायची आहे. सेवा सुद्धा सांगितल्याप्रमाणे करायची आहे. आता हे सगळं करून झाल्यानंतरच तुम्हाला स्वतःहूनच अगदी 2 ते 3 दिवसातच तुम्हाला तुमच्या मुलांमध्ये बदल घडताना दिसून येतील आणि मुलांचा अभ्यासामध्ये लक्ष लागत नसेल तर मुलं अभ्यास करू लागतील आणि केलेला अभ्यास मुलांच्या लक्षात राहील, मुलांची प्रगती होईल, मुलांचा विवाह योग सुद्धा जुळून येईल, मुलांना नोकरी लागेल. त्याचप्रमाणे तुम्ही हा उपाय मुलांसाठी केला तर मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये अगदी भरभरून प्रगती होईल आणि त्यामुळे तुम्ही हा उपाय मुलांसाठी नक्की करा. ज्या मुलांची लग्न झालेली आहेत, मुलींची लग्न झालेली आहे तर अशा मुला मुलींसाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तुमची मुलं बाहेरगावी राहत असतील किंवा बाहेर शिकण्यासाठी हॉस्टेलवरती राहत असतील तर मुलांना तुम्ही स्वतः फोन करून किंवा ही सेवा जी आहे किंवा हा जो उपाय आहे तर तो करायला सांगा. मुलं मोठी असतील तर मुलांकडनं तुम्ही हा उपाय स्वतः करून घ्या. लहान मुलं असतील तर स्वतः आई वडिलांनी आपल्या मुलांसाठी हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. मुलं मोठी असतील तर जास्तीत जास्त तुम्ही प्रयत्न करायचा आहे ही सेवा मुलांकडनं करून घेण्याचा. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी गणपती बाप्पांना स्वच्छ म्हणजे शुद्ध पाण्याने अभिषेक घालायचा आहे आणि हे जे तीर्थ आहे तर ते मुलांना तुम्हाला प्यायला द्यायचं आहे. त्यामुळे मुलांची बुद्धी ही तल्लख होते, मुलांचा हट्टीपणा, चिडचिडेपणा, तापटपणा कमी होतो आणि त्यामुळे हे जे तीर्थ आहे तर ते मुलांना तुम्हाला आवर्जून प्यायला द्यायचं आहे आणि उरलेलं जे पाणी आहे तर ते तुम्हाला पिण्याच्या पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे. तर अशा पद्धतीने मुलांसाठी हा सुद्धा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता तुमच्या घरामध्ये 2 मुलं असतील तर मग हा उपाय कसा करायचा, तर 11 11 अशा 22 लवंगा तुम्हाला हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि 22 लवंगांवरती तुम्हाला 11 वेळेला ही सेवा करायची आहे. 22 वेळेला करण्याची गरज नाहीये. जेवढी मुलं असतील तेवढे लवंगा तुम्हाला 11 11 अशा पद्धतीने घ्यायचे आहेत. एक मुलं असेल तर एक 11 लवंगा घ्यायच्या आहेत आणि 3 मुलं असतील तर 11 11 11 अशा तुम्हाला 33 लवंगा घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने एक एक लवंग तुम्हाला सांगितल्याप्रमाणे रोज मुलांना खायला द्यायचे आहे आणि तुम्ही हा उपाय मुलांच्या प्रगतीसाठी, त्यांना यशप्राप्तीसाठी नक्की करा. त्यामुळे मुलांच्या सगळ्या अडचणी, संकट, विघ्न दूर होतील आणि हा जो उपाय आहे तर तो स्वामींच्या केंद्रामध्ये सुद्धा स्वतः गुरुमाऊलींनी सांगितलेला आहे आणि मुलांच्या प्रगतीसाठी तुम्ही हा उपाय नक्की करून पहा. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.